16 वर्षाचा र पठ्ठा शिवाजी लढलाय मोगलाशी. आजकालचा र पठ्ठा दडतोय बायकोच्या बगला पाशी. कुत्रा भुकतो र भिवून पळतो म्हणे आधी त्याला धरा. जग उलटच झालं, ऐका जगाची तरा. लहानपणी मी किराणा दुकान चालवायचो आणि डबे वाजवीत वाजवीत हे गाणं म्हणायचो. सूर्य जिवंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जिवंत आहेत. मरण नाही महाराज त्या व्यक्तीला. आपलं कसं आहे महाराज, लहानपणी एक गाणं शिकलो होतो मी. गाणं म्हणू आता, मधले चरण म्हणायसारखे नाही, मारताना मला तुम्ही. ये. पण शेवटचं चरण लय मार्मिक आहे. झालं खऱ्याच खोट न्याय जगातून पळाला, चोर खुशाल सुटतोय, संन्यासी जातोय तळाला. कालिदास म्हणे दुनिया बिघडली, वाचव रे ईश्वरा. जग उलटच झालं, ऐका जगाची तरा. लहानपणी गाणं म्हणत होतो. माझ्या सांगण्याचा मुद्दा महत्वाचा आहे. माणसाच्या जातीला मरण नाही. रात्रंदिवस धन कमवणारी माणसं, त्याचं नाव शिल्लक राहत नाही महाराज. हो, स्टेटस ठेवलं त्यांनी आज माझं, त्याच्यामुळं ते थोडं गाऊन दाखवितो. ते काही कोण्या गाथ्यात नाही, काही नाही. लहानपणी आम्ही असं म्हणायचो गाणं, त्याच्यातलं ते. हे येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान धरू भल्या माणसा. ही तुझी धन दौलत, ही तुझी शेतबाडी, जाताना येथेच राहील दादा, तुझ्या जीवनाची रे बैल जोडी. संताच्या सज्जनाचे नको अवमान करू भल्या माणसा. येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान धरू भल्या माणसा. मूळ वाल्मिकी रामायणामध्ये वर्णन केलंय रवी दादा, या भारत देशाची जेवढी किंमत तेवढी रावणाच्या झोपायच्या बेडरूमची किंमत होती. मला वाटतं मराठी कळत नाही ना इकडं. काय म्हणलं मी?
भारत देशाची जेवढी किंमत, कारण वर्णन केलंय मूळ वाल्मिकी रामायणामध्ये, रावणाच्या बेडरूममध्ये उतरायच्या पायऱ्या स्फटिकाच्या होत्या. स्फटिक कशाला म्हणते? हजारो वर्ष ऋषीमुनी हिमालयामध्ये जिवंत राहायचे, त्याचं कारण स्फटिकाची माळ त्यांच्या गळ्यात असायची. रावणाच्या बेडरूमची फरशी गुंगी नावाचं गुलाबी कलरचं रत्न, त्या रत्नाची फरशी. रावणाच्या बेडरूमचे जे खांब होते असली हिऱ्याचे, एक खांब 1000 मनाचा, असे 60 खांब होते. हिरा बघितला का गडे तुम्ही? नाही. अहो गारगोटी सुद्धा नीट बघितल्या नाही तर आपण, हिरा लय लांब आहे. रावणाची जी झोपायची कॉट होती महाराज, पूर्वी एक धातू होऊन गेला, एक लालन पृथ्वीचं मोल त्या लालची कॉट होती. आपल्या बाजाला नारळाच्या दोरीचं सुंबाट सुद्धा टायमाला नाही, तरी तडसावनी फोल आहे. मग दंबडीचं खरं नाही हो महाराज, दंबडीचं. अहो दीड अभंग येत नाही आपल्याला. 4000 अभंग लिहिणारा महात्मा म्हणतोय मितवानात अपराधी
मितवानात अपराधी कर्महीन मती मंद बुद्धी, कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ आठविले नाही कधी, तुझ आठविले नाही कधी. वाचा कृपानिधी माय बापा, नाही ऐकिले काही गीत, नाही ऐकिले काही गीत. वाचा कृपानिधी माय बापा, नाही ऐकिले नाही, नाही ऐकिले.
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वर्णन केलंय, 5 लाख घर पिवर दगडाचे, 7 लाख पिवर विटाचे, 1 कोटी काश्याचे, 1 कोटी तांब्याचे, शुद्ध कांचनाची
सप्तकोटी.
तुका म्हणे ज्याची
सांगा ते कवाडी गेली नाही, सांगा ते कवाडी गेली नाही.
संपदा ये वाणी, सांगा ते कवाडी गेली नाही, सांगा ते कवाडी गेली नाही.
कितीही धन जीवनामध्ये कमवलं, मला महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे महाराज, त्या माणसाचं नाव शिल्लक राहणार नाही. आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगतोय तुम्हाला, खूप गरिबी भोगलेले माणसं आहेत आपण. 1100 दिवस लहानपणी मी मुंबईला गटार खोदले, 6 महिने ऊस तोडलाय मी. आणि मी माझी गरिबी सांगतो आणि तुम्ही सोन्याच्या लंगोट्या लावून आकाशातून आलात असं थोडंच आहे. नाही नाही नाही, विसरू नका महाराज, या भारतातला जिवंत दृष्टांत. गुजरातमध्ये रेल्वे स्टेशनवर 3 दगडं मांडून जर्मनच्या पातेल्यामध्ये एका बाईनं चहा करायचा आणि तो चहा एका मुलाने रेल्वेमध्ये विकायचा. तो चहा विकणारा मुलगा भारताचा पंतप्रधान आहे. हो, हे विसरता कामा नये. दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. आता लिंक तुटू देऊ नका. मेहनत तुमच्या आमच्या हातात आहे, प्रारब्ध. दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. अहो, प्रारब्ध तुमच्या आमच्या हातात नाही ना, मेहनत आपल्या हातात आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, कीर्तन करमणूक म्हणून ऐकू नका. प्रारब्ध योग्य दिशेनं चालावा असं वाटत असेल तर माणसाची नियत साफ पाहिजे, हे त्याचं उत्तर आहे. अष्टगंधाचा पटा लावतो, मंदिरात जाऊन नाटक करतो माणूस, देवा माझं भलं कर. काही काही जिबीला चिमटे घेते मंदिरात. अहो, हिळानी माळ खोटं बोलायचं, मंदिरात नखरी जमतेत का?
झूठा बोले लड़बड़ खावे, सच्चा भूखा मरे वो, सच्चा भूखा मरे वो, सच्चा भूखा मरे हो. झूठा बोले लड़बड़ खावे, सच्चा भूखा मरे वो, सच्चा भूखा मरे हो. कहते कबीरा सुन भाई साधू, कहते कबीरा सुन भाई साधू, करनी फल पाए. अनादि दुनिया भजन बिना कैसी करी वो, अनादि दुनिया भजन बिना कैसी करी वो, अनादि दुनिया भजन बिना कैसे करी, अनादि दुनिया भजन बिना कैसे करी.
रविदादाचं नाव उगाच महाराष्ट्रात मोठं नाही. <laughs> हां, जिथले तिथं ते. आता आमची मगाशीच मी सांगितलं, 35 वर्षाचा परिचय. हो, माझ्या घरी ढोक महाराज, महाराज संजय महाराज पाचपोर तर आमचा आदर्श आहे. संजय महाराज पाचपोर हा महाराष्ट्राचा आदर्श आहे. पूर्वीच्या काळामध्ये कमराला बांधायचा जो गमजा असायचा पाचपोर बाबाचा, तो फाटक्या धोत्राचा असायचा. आता महाराज लोक शेंट मारू मारूच मारायच्या मागं आले तेवढे. शेंट शेंट उभ्या महाराष्ट्रामध्ये. इको कमी करा थोडा. नाही आपटतोय का आवाज? बरं बरं. उभ्या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाची जी दक्षिणा येते ते विद्यार्थ्यासाठी आणि गाईच्या चाऱ्यासाठी जाते. असा एकही महाराज नाही. हो, महाराज लोक पोपटावणी इथंच बोलू शकतात, बाकी एक गुण नाही त्यांच्या अंगात. आणि आपण कोणाची निंदा करतोय अशातला भाग नाही महाराज. शोकांतिका आहे वारकरी संप्रदायामध्ये 85,000 महाराज लोक आहेत. किमान 50,000 कीर्तन होतंय रोज महाराष्ट्रामध्ये. मी म्हणतो एका कीर्तनात एक माणूस सुधारला तर रोज किती सुधारले? 50,000 सुधरत नाहीत, 50,000 बिघडत आहेत. जब हम नहीं सुधरे तो तुम कैसे सुधरेंगे? कलियुगात 31 चरणाचा अभंग आहे गाथ्यामध्ये, तुकोबारायाने लिहिला आहे. झाले अर्थाचे अनर्थ, गेला बुडाला परमार्थ, नाही ऐसी झाली नीत, हा भूत पावले ऐसे अधर्माचे बळ. विषय आपला खूप महत्वाचा आहे. माणसाच्या जातीला मरण नाही महाराज. ज्या माणसानी क्रांती केली, क्रांती, त्या घराला विषय. वयामध्ये आले भगतसिंग, आईनं 50 रुपयाची नोट काढून दिली. त्या काळातली 50 रुपयाची नोट म्हणजे नक्की भगतसिंगाचं घर श्रीमंत असावं. हे भगत, या 50 रुपयाचं मटेरियल घेऊन ये, किराणा मटेरियल, सुईरीक जमवायची तुझी, पाहुणे आले. आईनं दिलेले पैसे घेऊन मार्केटमध्ये गेले, खिशातले पैसे काढले. त्या नोटाकडं पाहिल्यावर भगतसिंगाच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय, कारण त्या तरुणाच्या रक्तामध्ये सामाजिक चळवळ होती. सज्जनानो, या देशावर इंग्रज लोकांची सत्ता होती. आईनं दिलेल्या 50 रुपयाचे बॉम्ब विकत घेतले आणि इंग्रज लोकांच्या कार्यशाळा होत्या त्याच्यावर ते बॉम्ब टाकून त्या कार्यशाळा उद्ध्वस्त केल्या. परिणाम, इंग्रज सरकारने भारतातला तो तरुण मुलगा पकडला, जेलमध्ये बंदिस्त केला आणि जाहीर केलं, भगतसिंग, आजपासून 20व्या दिवशी भगतसिंगाला फासाची शिक्षा. ही गोष्ट घरी आईला, बहिणीला, भावाला कळाली आणि घरचा परिवार दारामध्ये येऊन रडत बसला. गोरा गोमटा मुलगा झेलमध्ये, बाहेरून आई आहे, लोखंडाचे गज आहेत मधी. रडते आई त्या गजावर डोकं आपटू आपटू. करमणूक म्हणून ऐकू नका, घडलेलं आहे. त्या गजातून हात काढला भगतसिंगानी आणि आईच्या गालावरचं पाणी पुसलं. आई, झेलच्या दारात रडणं तुला शोभत नाही, एका शूराची माय आहेस तू. आई, माझी विनंती आहे, तुझी कूस पवित्र आहे, हे तुझं पोट देशाच्या कामाला आलंय, तू घरी जा. महाराज, भगतसिंगाची आई म्हणते, भगतसिंग, मला रडू नको म्हणण्याचा तुला अधिकार नाही, कारण तू आणखीन कोणाची आई झाला नाहीस. मायबापाच्या पोटी जन्माला आलेलं लेकरू जर दुःखात सापडलं तर त्याची वेदना आईला आणि बापाला किती होते हे माय किंवा बाप झाल्याशिवाय कळत नसतंय. समजूत घातली, हा परिवार घरी गेला. महाराज, 20वा दिवस उगवला आणि इंग्रज सरकारने भगतसिंगासाठी आवाज दिला, तयार हो जा भगतसिंग, तयार हो जा भगतसिंग. कशासाठी? धाब्यावरची पार्टी खाण्यासाठी? हसू नका. तयार हो जा भगतसिंग. कशासाठी? नवरदेवाच्या समोर हिजड्यावनी नाचण्यासाठी? हे तरुण पण काय लाजीरवानं जिनही हे तारुण्य धाब्यावर बसून जेवण्यासाठी? अरे तारुण्य नवरदेवाच्या समोर हिजड्यावनी नाचण्यासाठी हे तारुण्य?
तयार हो जा भगत सिंग. ही माझी भारत माता आनंदाने जगावी म्हणून दुश्मनाचा फास भोगण्यासाठी तयार हो जाओ. महाराज, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. मरण 100 फुटावर आलंय, आवाज येतोय, 100 फुटावर मरण आहे. पण भगतसिंग जेलमध्ये क्रांतिकारक वीराचं चरित्र वाचत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. काय घरी घेऊन जाणार गडे तुम्ही आज? घरी काय घेऊन जाणार? मरण तर प्रत्येकाला आहे, पण मरताना माणसाला हसू यावं एवढंच घरी घेऊन जा. हो, आणि मरताना हसू यावं असं क्रांती घडण्यासाठी जिंदगीभर चांगलं वागावं लागतंय महाराज, जिंदगीभर. झेल उगाडला आणि या भारतातला तरुण मुलगा फासावर लटकवला. त्या दिवशी त्याचं वय काय होतं? 23 वर्ष 5 महिने आणि 26 दिवस वय होतं. 80 वर्षाची होऊन भगतसिंग मेले असते तर वीरभद्राच्या पावन दरबारात नाव सुद्धा निघलं नसतं. जगला किती दिवस, त्याही पेक्षा जेवढे दिवस जगला तेवढ्या दिवसातली क्रांती महत्वाची आहे.